नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा: 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
महांकाली साखर कारखान्याच्या उतार्यावरून शिवलँड मार्क कंपनीचे नाव हटविले. शिवलँड मार्क कंपनीच्या भागीदारांना मोठा झटका. महांकाली साखर कारखान्याच्या प्रशासनाला पुन्हा एकदा 420चा झटका विरोधकांनी दिलेला आहे. कवठे महांकाळ येथील महांकाली साखर कारखान्याच्या सत्ताधाऱ्यांना तसेच शिवलँड मार्क कंपनीला मोठा झटका बसलेला असून महांकाली साखर कारखान्याच्या उतार्यावरून जमीन खरेदी विक्रीचे अधिकार मिळालेल्या कंपनीचे नाव हटविण्यात आले आहे. यासाठी महांकाली साखर कारखाना बचाव कृती समितीने प्रयत्न केले होते. कवठे महांकाळ येथील महांकाली साखर कारखान्यावर कर्जाचा बोजा वाढल्यानंतर जमीन विक्री करून कर्ज भरण्यात येणार होते. यासाठी शिवलँड मार्क कंपनीसोबत जिल्हा मध्यवर्ती बँक व महांकाली साखर कारखान्याच्या प्रशासनाने तिहेरी करार केलेला होता. त्यानुसार या कंपनीचे नाव उतार्यावर चढविण्यात आलेले होते. जिल्हा मध्यवर्ती बँकेने सदर कंपनीला प्लॉट विकण्याचे अधिकार बहाल केलेले होते. त्यानंतर महांकाली साखर कारखाना बचाव कृती समितीने आक्रमक होत एक एक मुद्दा लावून धरत कामकाज सुरू केले. साखर कारखान्याची जमीन विक्री करण्यास तीव्र विरोध केला. साखर कारखाना सभासदांचा आहे, कारखान्याची जमीन सभासदांची आहे, ती विकली गेली नाही पाहिजे, यासाठी प्रयत्न केले गेले. या प्रक्रियेमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेत झालेले राजकारण तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कारभाऱ्यांनी महांकाली साखर कारखाना गिळंकृत करण्याचा डाव असल्याचा आरोप भाजपच्या नेत्यांनी केलेला होता. महांकाली साखर कारखाना बचाव कृती समितीचे प्रमुख sandipabagiddepatil, मिलिंद बापू कोरे, जयसिंग तात्या शेंडगे, कारखान्याचे संचालक अशोकराव जगदाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन कोठावळे, बाळासाहेब पाटील, विक्रम कोळेकर, पांडुरंग पाटील तसेच साखर कारखान्याच्या कामगारांनी पुढाकार घेऊन कारखाना वाचविण्यासाठी प्रयत्न केले आहेत. महांकाली साखर कारखान्याच्या 1 ते 354 वरील सातबारा नोंदीमध्ये असलेले प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे नाव कमी करून पुन्हा एकदा महांकाली साखर कारखाना हे मूळ नाव सातबारा उतार्यावर ठेवण्यात आले आहे. साखर कारखान्याची जमीन विक्रमी दराने विक्री करून कोट्यावधी रुपये कमविण्याचा डाव बचाव कृती समितीने हाणून पाडलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.